देवळाली गावात पुन्हा गाड्यांची तोडफोड, साक्षीदाराच्या घराची तोडफोड, 5 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. उपनगर हद्दीतील देवळाली गावात रात्री 1 वाजेच्या दरम्यान पुन्हा गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण करण्यात आली. मागील भांडणाची कुरापत काढून एकाला मारण्याच्या उद्देशाने आलेल्या संशयित आरोपींनी परिसरात दहशत माजवली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी आतिश सोन्याबापू जंगम तसेच पत्नी कविता भाऊ चिवराज जंगम तसेच आई लता जंगम व 2 लहान मुले हे सर्वजण झोपलेले असताना सोसायटीमधून बाहेरून मोठमोठ्याने शिवीगाळ करीत "ए आबा पवार बाहेर ये, आम्हाला दम देतो का" असे म्हणून मोठमोठ्याने ओरडून आवाज आल्याने त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता परिसरात राहणारे गुरुज भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर तसेच त्यांच्यासोबत असलेले इतर 3 ते 4 लोक हातात कोयते, तलवार व लोखंडी रॉड घेऊन आबा पवार यांच्या घराचा दरवाजा तोडून आबा पवार याला शिवीगाळ करीत होते. त्यातील सूरज भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर व त्यांच्यासोबत 3 ते 4 जणांनी आबा पवार यांच्या घरात प्रवेश करून आतील सामानाची तोडफोड केली. आबा पवार यांच्या घरात कोणी नसल्याचे पाहून ते लोक खाली आले व आबा पवार याला मोठमोठ्याने शिवीगाळ करून त्याच्या हातातील कोयत्याने घरासमोर पार्क केलेली वाघोली यांची पिकअप तसेच किशोर सिसोदे यांची वेर्ना या चारचाकी गाड्यांच्या पुढील काचा फोडून गाड्यांचे नुकसान केले. काही महिन्यांपूर्वी देवळाली गाव महात्मा गांधी पुतळाजवळ सलूनमध्ये एकावर हल्ला करण्यात आला होता. आबा पवार हे त्या प्रकरणी साक्षीदार होते. संशयित हा एक दिवसापूर्वी जेलमधून सुटला आणि पुन्हा दहशत माजवण्याचा प्रकार केला. गावातील अशोक पिरोडे, सचिन देशमुख, बाळासाहेब जंगम, नियाज अली सय्यद, जगदीश थाधोले असे जागे झाल्याचे पाहून सूरज भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर असे त्यांनी आणलेल्या 2 मोटरसायकल वर बसून आरडाओरडा करीत व्यवहारे यांची बिल्डिंगकडे निघून गेले. त्यांच्या हातात कोयते असल्यामुळे कोणीही त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला नाही. जाताना त्यांनी गल्लीत पार्क केलेल्या सर्व मोटरसायकल तसेच कारच्या काचा हातातील कोयत्याने व लोखंडी रॉडने फोडून तेथून निघून गेले. आबा पवार याने एक महिन्यापूर्वी सूरज भालेराव याला मारहाण केल्याचा राग मनात धरून आबा पवार याला मारहाण करण्याच्या उद्देशाने घराचे दरवाजा तोडून आत प्रवेश केला व आतील सामानाची तोडफोड केली. हातातील कोयता, तलवार व लोखंडी रॉडने तोडफोड करून नुकसान केले. तसेच हातात धारदार शस्त्र घेऊन दहशत निर्माण करून पळून गेले. तोडफोड प्रकरणी आतिश सोनेबापू जंगम, किशोर शिसोदे, बाळासाहेब जंगम, तुषार शिंदे, अशोक शिरोडे, जगदीश वाघोले यांच्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात सूरज भालेराव, अशरफ मनियार, साहिल नायर आणि त्यांचे साथीदार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वारंवार होणाऱ्या तोडफोडीच्या घटनांनी देवळाली गाव परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. उपनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 5 संशयितांना अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर हे करीत आहेत.
रात्री 1 वाजता आमच्या गल्ली, आमच्या आमच्या गल्ली भागामध्ये 7-8 पोरं घुसले. 7-8 पोरं घुसले, घराची तोडफोड केली. माझ्या घरामध्ये 2 लहान लेकरं आहे, एक पेशंट आहे. जर त्यांचं काही कमी जास्त झालं असतं तर ह्याची जबाबदारी कोण घेईल? आणि आमच्या गल्लीतले भरपूर गाड्यांची नुकसान झालेली, त्याच्यावर काय तर काय कारवाई केली गेली बघा अशी मला वाटतं असं.
ह्या गल्लीत कमीत कमी 10-15 गाड्या फुटल्या आहेत.
गाड्या होत्या त्या सगळ्या हातावरचे.
माझी पहिली गाडी फुटली यावेळेस, मागच्या वेळेस बी माझी गाडी फुटली. विदगावमध्ये भरपूर गाड्या फोडल्या. त्यावेळेस माझी गाडी बी नॅनो उभी होती, आता बी वरणा उभी होती, त्या गाड्या फोडल्या. इथून कमीत कमी 10-15 गाड्या सगळ्या फोडल्या आहे. 10 टू व्हीलर आहे, 7-8 मोठा फोर व्हीलर आहे, ॲप आहे.
तरी पोलिसांनी याकडे लक्ष द्यावं.
लक्ष द्यावून योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे.
तिथे कारवाई करून.
कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला असताना, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी वाहतूक नसताना या ठिकाणी ही जी घटना घडली आहे, या ठिकाणी सर्व सहाय्यक पोलीस आयुक्तांनी कृपा करून लक्ष देण्यात यावं आणि या ठिकाणी जमलेल्या सर्व लोकांनी ही जे निवेदन दिले आहे याचा पाठपुरावा करण्यात यावा.
कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे.